नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आलो शिरपूर जैन भागामध्ये घाटा या गावामध्ये विठ्ठल भाऊच्या संत्र्याच्या प्लॉटला भेट देण्याकरता. तर अं, विठ्ठल भाऊ, आमच्या शेतकरी मंडळीला तुमचा परिचय द्या पूर्ण.
माझं नाव, पूर्ण नाव विठ्ठल भानुदास इंगळे, रायनार घाटा.
तर शेतकरी मित्रांनो, हे विठ्ठल भाऊच्या श- संत्र्याचा प्लॉट आहे आणि याला मार्गदर्शन आमचे बंधू शुभम भाऊ. तुमचा परिचय द्या शेतकरी बंधूंना.
नमस्कार, मी शुभम इंगळे, स्वामी समर्थ ॲग्रो, शिरपूर जैन.
अच्छा, तर शुभम भाऊ, विठ्ठल भाऊ, फुटीच्या वेळेस अं, तुम्ही शुभम भाऊला भेटले होते. तर शुभम भाऊ, यायला पहिली जेव्हा जून महिन्यात हा मिरगबार आहे, तर पहिल्या फुटीला काय दिलं होतं तुम्ही औषधी?
आपण फॉलीबुस्टर वापरलो होतो सर.
अच्छा.
हा.
फॉलीबुस्टर दिलं होतं यांना.
Vasant Biotech company.
अच्छा, किती मिलीन दिलं होतं प्रतिपंप?
ते पंचवीस मिली.
अच्छा.
प्रति मी म्हणजे समजा पाचशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल तरी चालते आपल्याला.
अच्छा, एक लिटर पाण्याला एक मिली या पद्धतीनं तुम्ही पाचशे लिटरला पाचशे मिली दिलं.
हो.
तर विठ्ठल भाऊ, फॉलीबुस्टरचे रिझल्ट कसे आले होते तुम्हाला?
रिझल्ट एक नंबर, काही पाहायचं काम नाही.
अच्छा.
रिझल्ट बघूच शकता तुम्ही आता, खूप चांगले रिझल्ट मिळाले आम्हाला.
तर शुभम भाऊ, हे झालं फुटीच्या वेळेची फवारणी. आता तुमच्या या बगीच्यामध्ये साईज आणि क्वालिटी, खरंच मी हिंगोली भागामध्ये बऱ्याच संत्र्याच्या प्लॉटला भेटी देतो. तुमच्या शिरपूर जैन मध्ये बी आज मला बगीचा पाहून आनंद झाला, कारण साईज आणि जे झाडाची क्वालिटी आणि मालाची क्वालिटी खरंच अप्रतिम सुंदर ही अशी क्वालिटी आहे. तर तुम्ही खतामधून काय दिलं होतं यांना?
खतामधून आपण धनलक्ष्मी किट वापरलेली होती आणि सॉईल बुस्टर.
अच्छा, soil super soil charger.
soil charger, हा, सॉईल चार्जर, सॉरी.
अच्छा.
तर त्याच्यानंतर डीएपी.
अच्छा, आणि जवळपास किती फवारण्या झाल्या आतापर्यंत याच्यावरती?
याच्यावर फवारण्या झाल्या, चार फवारण्या झाल्या.
चार फवारण्या झाल्या. तर फॉलीबुस्टर किती वेळेस वापरलं होतं?
पॉलीबुस्टर दोन वेळेस वापरला.
अच्छा, आणि वसंत बायोटेकचे दुसरे मॉलिक्यूल कोणते कोणते वापरले नंतर साईज साठी?
साईज साठी आपण वसंत बायोटेकचं समजा आपण ड्रिपनं म्हणाले का?
नाही, फवारणीद्वारे.
फवारणीद्वारे आविष्कार वापरला होता.
अच्छा, आविष्कार. तर अं, विठ्ठल भाऊ, तुम्ही समाधानी आहात?
हो.
शुभम भाऊ?
हा.
तर वसंत बायोटेकचे प्रोडक्ट जेव्हा तुम्ही शेतकऱ्यांना देता, तर तुम्हाला कसं वाटतंय की रिझल्टच्या बाबतीत काय वाटलं तुम्हाला आतापर्यंत जवळपास?
रिझल्टच्या बाबतीत काहीच विषय नाही सर, आतापर्यंत सर्व म्हणजे रिझल्ट बेस्ट आले.
अच्छा.
हा, म्हणजे पॉलीबुस्टरच नाही, दुसरे पण प्रोडक्ट छान आहेत.
अच्छा.
म्हणजे जसं की आविष्कार झालं, त्यानंतर पॉलीबुस्टर तर आहेच समजा.
अच्छा.
बेसल डोस मध्ये आपली धनलक्ष्मी किट, धनलक्ष्मी बकेट दोन किलोची.
ओके. अच्छा.
हा.
तर तसे आमचे प्रतिनिधी सूरज भाऊ यनकर हे वाशिम जिल्हा बघतात, तर ते सुद्धा तुमच्या प्लॉटला व्हिजिट द्यायला येतात विठ्ठल भाऊ?
हो.
हो.
अच्छा, तर सूरज भाऊ चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात तुम्हाला.
हो, खूप छान मार्गदर्शन राहते त्याचं.
अच्छा, तर शेतकरी मित्रांनो, बघा झाडाची क्वालिटी, मालाची क्वालिटी. सूरज भाऊ, दाखवा शेतकऱ्यांना.
तर धन्यवाद विठ्ठल भाऊ, शुभम भाऊ, धन्यवाद शेतकरी मंडळी. पुन्हा भेटूया जून महिन्यात याच प्लॉटला.